नमस्कार मित्रांनो, आज मी भोगीची भाजी कशी बनवली ते तुम्हाला दाखवते. भाज्यांमध्ये मी पावटा, वांगी, बटाटा, हरभरा, तुरी, वाल, गाजर आणि वाटाणा घेतला आहे. मसाला धना जिरा पावडर, हळद, गोडा मसाला, लाल तिखट, लवंग, लाल मसाला, सुकं खोबरं, तीळ, शेंगदाणे, अद्रक, लसूण. आता मी भाजी धुवून घेते. त्यात मी एक ग्लास पाणी टाकले. भाजी कुकरला लावते. दोन शिट्ट्यामध्ये भाजी उतरवणार आहे. इथे मी सर्व सुका मसाला वाटून घेते. शेंगदाणे, तीळ, सुके खोबरे, अद्रक, लसूण. चांगली मस्त पेस्ट झालेली आहे. भाजी ही शिजून झालेली आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊया. सर्वात अगोदर एक कांदा घेतला आहे मी. त्यात मी चिमूटभर हिंग टाकली आहे आणि इथे आपले घरगुती मसाले सर्व. एक टमाटा घेते. ह्यात मी आता वाटण टाकते, जे आपण मगाशी पाहिलं होतं. वाटण जास्त भाजण्याची गरज नाही आहे, तरी नाही आली तरी चालेल, चव महत्त्वाची आहे. आता ह्यात आपण शिजवलेल्या भाज्या टाकू. तुम्हाला सुकी करायची तुम्ही सुकी करू शकता. मी थोडी पातळ केलेली आहे, थोडा रस्सा लावला आहे. थोडेसे तीळ, चवीनुसार मीठ. भाजी अगोदरच शिजून झालेली आहे, त्यामुळे जास्त तिला शिजवायची गरज नाही. इथे बघा माझी भोगीची भाजी तयार.